कारगिल युद्ध लढलेल्या माजी सैनिकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या भाजपच्या माजी नगरसेविकेचे पती व मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी गजानन उर्फ बाळू सोनोने याला खदान पोलिसांनी बारा ऑगस्ट रोजी अटक केली. तर इतर फरार आरोपींना देखील त्वरित अटक करण्यासाठी मंगळवारी रात्री खदान पोलीस स्टेशन येथे मोर्चा नेण्यात आला. हिंगणा परिसरातील बाजोरिया नगरी नालंदा वाचनालयाजवळ राहणारे माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्यावर जागेच्या वादातून गजानन सोनोने यांच्यासह इतर साथीदारांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना अकरा ऑगस्ट रोजी घडली होती. या घटनेत सदाशिव यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणी बारा ऑगस्ट रोजी खदान पोलीस ठाण्यात नगरसेविका पती गजानन सोनोने वय पन्नास वर्ष, मंगेश सावके वय पस्तीस वर्ष, गणेश वय पस्तीस वर्ष, शंकर चव्हाण वय अडोतीस वर्ष, हेमंत हिरोडकर वय छत्तीस वर्ष, भाजपच्या माजी नगरसेविका मंगला गजानन सोनोने वय चाळीस वर्ष, अजय सोनोने वय सत्तावीस वर्ष, प्रज्वल गजानन सोनोने वय पंचवीस वर्ष, सर्व राहणार बाजोरिया नगरी यांच्या विरोधात फिर्यादी भरती बुद्धपाल सदाशिव यांनी तक्रार दिली होती. प्राप्त तक्रारीवरून खदान पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. घटनेचे गांभीर्य पाहता पोलिसांनी मुख्य आरोपी गजानन सोनोने याला खदान पोलिसांनी बारा ऑगस्ट रोजी अटक केली. सोनोने याला न्यायालयात हजर केले असता चौदा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच तेरा ऑगस्ट रोजी रात्री उशिरा आणखी चार जणांना अटक केल्याची माहिती आहे. अकोला पोलिसांनी भाजपच्या माजी नगरसेविका मंगला सोनोने आणि त्यांचे पती गजानन सोनोनेसह आठ लोकांविरुद्ध या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील मुख्य आरोपीसह तीन आरोपींना अटक करण्यात आली होती. उर्वरित आरोपींना अटक करण्याकरिता मंगळवार रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास खदान परिसरातील शेकडो नागरिक खदान पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन गेले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, सहाय्यक खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकिशोर शेळके यांनी खदान परिसरातील नागरिकांची समजूत काढून उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर खदान परिसरातील नागरिकांची समजूत काढण्यात आली. त्यानंतर खदान परिसरातील नागरिक शांत झाले.
अ, ते त्यांना अजून जे फरार आर- आरोपी आहेत त्यांना अजूनही अटक केलेली नाही आहे सर. तर त्यांना अटक करण्यात यावी ही कळकळीची विनंती आहे. त्यांना न्याय भेटावा ही सुद्धा आमची सरकारला विनंती करत आहोत. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही यावरही जाऊ शकतो, रस्त्यावरही उतरू शकतो सर. आम्हाला न्याय लवकरात लवकर देण्यात यावा ही विनंती आहे आमची. आज आम्ही इथे मोर्चा काढला पण याच्यावरही आम्ही जाऊ शकतो सर. ही हा प्रश्न सर्वसामान्यांचा आहे सर.
माजी सैनिक अ, यांच्यावर जीवघेणे हल्ला झालेला आहे. त्यांच्या आरोपीला सक्त तर सक्त कारवाई आणि जे आरोपी फरार आहेत त्यांना तत्काळ अ, अ, गिरफ्तार करावं या मागणीसाठी आम्ही आलेले आहोत. हा गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यापैकी चार आरोपी गिरफ्तार आहेत, बाकीचे आरोपी फिरा फरार आहेत आणि ते लवकरात लवकर गिरफ्तार होईल याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.